नमस्कार, मी किशोरपुरी आज ब्रह्मपुरीवरून अरेर नवरगाव पिपळगाव या ठिकाणी आलेलो आहो आणि टिकले सरांचं हे प्लॅट आहे. ज्या प्लॅटमध्ये आपण उभे आहोत ते भेंडीचं प्लॅट आहे आणि या भेंडीच्या प्लॅटवर ऑर्गॅनिक प्रोडक्ट दिलेले आहेत. ऑर्गॅनिक प्रोडक्ट हे टेराटेक टेक्नॉलॉजीचे आहेत. सॉइल हेल्थ केअर आहे, प्लांट आहे, फ्रूट आहे, त्यामध्ये स्प्रोडो केअर आहे आणि रिप्लांट आहे. हे प्रोडक्ट या भेंडीच्या प्लॅटवर बारा आठ दोन हजार चोवीसला दिले होते आणि दोनदा स्प्रे करण्यात आलं. या प्लॅटमध्ये व्हिजिट करण्यासाठी आजचं तारीख आहे पाच नऊ दोन हजार चोवीस. या प्लॅटवर काय रिझल्ट आलेले आहेत ते आपण जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत आणि माझ्या साथमध्ये अरेर नवरगाव पिपळगावचे शेतकरी पण आहेत. आज बघा, ज्या झाडांवर आपण स्प्रे केलेला आहे त्या झाडांची पानं खूप फ्रेश आहेत, कुठल्याही पद्धतीची कीड नाही आहे आणि याला फूल जर पाहिलं तर फूल पण खूप छान आलेलं आहे आणि फळफळ खूप छान आलेलं आहे. बघा, प्रत्येक फळांवर आपल्याला काय मिळत आहे, फळ फ्रेश पाहायला मिळत आहे, बरोबर. हे बघा, आपल्या बाजूला जे शेतकरी आहेत ते दाखवत आहेत का फूल बघा आणि फळं बघा, इतकं झाड फ्रेश आणि सुंदर. हे बघा, फळं इतके छान आहेत आणि फ्रेश आहेत आणि माल जर पाहिलं तर टवटवीत. शेतकरी सांगत आहेत की हे रोज भेंडी तोडतात आणि मार्केटला नेतात. यावर्षी सर्वाधिक उत्पन्न आपल्याला या टेराटेक टेक्नॉलॉजीच्या औषधांना पाहायला मिळत आहे. बरं, शेतकरी आपल्या साथमध्ये आहेत, आपण शेतकऱ्याचं मनोगत घेऊ.
हो जी.
सर, आपण ज्या भेंडीच्या प्लॉटमध्ये आहोत, भेंडीच्या प्लॉट मध्ये जो आपण झाड पाहत आहोत, झाडाला उत्पन्न कसं वाटत आहे?
हा.
भरपूर वाटत आहे.
भरपूर आहे.
इकडे या, इकडे या.
झाडाला उत्पन्न छान आहे.
छान आहे.
अच्छा, म्हणजे फुल चांगलं दिसत आहे.
फूल चांगला दिसत आहे, फळ चांगला दिसत आहे.
झाड फ्रेश आहे.
अच्छा, फर पण चांगलं दिसत आहे.
हा.
अच्छा अच्छा, तर
वरती अजून ब- गोंदा चालूच आहे.
अच्छा, म्हणजे गोंदा चालूच आहे.
हम्म, हम्म.
हे का होतं? हे फुलाला हे
हम्म, हम्म. हे हे वाले
हे काय इथे पण आहे ना.
हे हे.
ओके ओके, नाही नाही, अगदी फर जर पाहिलं तर खूप फर आहे आणि फुटवे
भरपूर आहे.
आणि प-
पण छान आहेत झाडाला,
हा,
हा पाल
बरोबर आहे.
भरपूर भरपूर पीक आहे.
खाली हा खाली पण फुटवे छान
पालख्या भरपूर.
हा
फुटलेले आहेत, बरोबर आहे.
हो जी.
आज इतकी भेंडी फ्रेश पाहायला मिळत आहे का खूप छान, खूप छान रिझल्ट आलेले आहेत.
ते करंट आहे रे, झटका मशीन आहे. ताराच्या दुरून आहे.
बरं, हे औषध जे आहे ते शेतकऱ्यांनी यूज करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हम्म, हो हो.
अच्छा अच्छा, सर तुमचा परिचय?
मी माझा अं, कालिदास बागडे,
हो, कालिदास बागडे. कुठे राहता तुम्ही?
पिंपळगावला.
पिंपळगावला राहता. बरं, मला एक सांगा, आपल्या बाजूला जो एक रासायनिकचा प्लॅट आहे त्यामध्ये पण भेंडी लावलेली आहे, या पद्धतीची भेंडी दिसत आहे का ते?
हो. हो. नाही,
ते नाही नाही, ह्या पद्धतीचं नाही.
नाही आहे ना? बरं, या प्लॅटमध्ये प्रत्येक एक जर झाड जर आपण पाहिलं तर त्याला उत्पन्न चांगलं पाहायला मिळत आहे, बरोबर?
हो हा हा भरपूर भरपूर उत्पन्न आहे. हा.
प्रत्येक झाडाला आहे.
अच्छा अच्छा. तर बघा, माझ्या साथमध्ये पण विशाल ढवळे सर आहेत, ब्रह्मपुरीवरून आहेत. आज त्यांनी पण एक आपल्या हातामध्ये अशी धुरा घेतलेली आहे की आपलं पूर्ण अख्खं भारत देश हा ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक झालं पाहिजे.
हम्म.
आज आपण जे रासायनिक खात आहोत, राजा रासायनिकचे जे दुष्परिणाम आपल्या शरीरामध्ये येत आहेत, आज अनेक आजार होत आहेत.
हो. बिमाऱ्या उत्पन्न.
या अनेक आजारांना आपल्याला आपल्या शरीरामधून दूर ठेवायचं आहे, तर मग काय करावं लागेल?
तुम्हाला तिकडून जा, तिकडून जा.
रासायनिक शेती करावं लागेल की जैविक शेती करावं लागेल?
जैविक शेती करावं लागेल.
जैविक शेती करावं लागेल ना? तुम्ही सहमत आहात, बरोबर?
हम्म.
ओके. तर हे आहे रिझल्ट टेराटेक टेक्नॉलॉजी e Biotorium. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. बंद करून.